मंडळी, मालिका विश्वातील प्रसिद्ध मराठी अभिनेत्री रेश्मा शिंदेने नुकतीच पवनसोबत लग्नगाठ बांधली. या दोघांचाही लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. या लग्न सोहळ्याला मराठी मनोरंजन विश्वातील बरीचशी लोकं उपस्थित होती. तर रेश्माचा पती पवन हा साऊथ इंडियन असल्याने रेश्माचे सासर हे कर्नाटक राज्यात असावे असं सांगितलं जातं. तर नुकताच लग्नानंतरचा पहिलाच गृहप्रवेश रेश्माचा पार पडला. या संदर्भातील व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केला आहे. त्याला कॅप्शन दिलंय गृहप्रवेश. तर या व्हिडिओमध्ये रेश्माची सासू म्हणजेच पवनची आई आणि बहीण दिसत असून तिचे स्वागत करताना दिसतात. सोबतच रेश्माचे सासरचे घर देखील दिसते. तिच्या सासरचं घर खूपच छान आहे. रेश्माच्या आगमनासाठी घराला विद्युत रोषणाई सुद्धा केलेली दिसते. तर रेश्मा शिंदेने शेअर केलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यासोबत रेश्मा आणि पवनची जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.